मत्स्यप्रेमी खूप एन्जॉय करतील अशी एक रेसिपी आज Purvja's Recipes तुमच्यासाठी घेऊन आले आहेत. अतिशय सहज सोप्या स्टेप्स वापरून गोवन पद्धतीचं बांगड्याचं कटलेट कसं बनवायचं ते बघूया आजच्या रेसिपीमध्ये. याचं साहित्यही अगदी मोजकंच आहे. साहित्यामध्ये घेणार आहोत बांगडे, कांदा, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, ब्रेडक्रम्स, अंड, मीठ, हळद, व्हिनेगर, लवंग, दालचिनी आणि जिरं. असे हे बांगड्याचे कटलेट बाहेरून छान क्रिस्पी आणि आतून अतिशय सॉफ्ट असल्यामुळे खाताना मस्त एन्जॉय करत खाता येतात. शिवाय यामध्ये काटे नसल्यामुळे लहान मुलांनाही आपण हे टेन्शन फ्री खायला देऊ शकतो. चला मग कसलाही वेळ न दवडता पटकन वळूया याच्या रेसिपीकडे. सगळ्यात आधी कटलेटसाठी हिरवं वाटण बनवून घेऊ. त्यासाठी घेणार आहोत एक मिरची, चार पाच लसणीच्या पाकळ्या, एक इंच आलं, अर्धा इंच दालचिनी, दोन लवंगा आणि अर्धा टीस्पून जिरं. आता ॲड करू अर्धा कप कोथिंबीर. आता आपण ह्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड करणार आहोत आणि ह्याची बारीक पेस्ट वाटून घेणार आहोत. अशा पद्धतीची पेस्ट आपण वाटून घेतली आहे. आता बांगड्याचं कटलेट बनवण्यासाठी दोन मोठ्या आकाराचे बांगडे छान धुवून घेतले आहेत. ह्याला अशा प्रकारे कट देऊन आपण कढईमध्ये घेणार आहोत. गॅस सुरू केला आहे. आता आपण ह्यामध्ये अर्धा कप पाणी ॲड करूया. बांगडा हा असा मासा आहे जो अगदी सहज अवेलेबल होतो, त्यामुळे हे बांगड्याचे कटलेट तुम्ही कधीही करून बघू शकता. यामध्ये घालू अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून मीठ. आता ॲड करू अर्धा टीस्पून व्हिनेगर. आता ही हळद आणि इतर गोष्टी छान मिक्स करून घेऊ आणि साधारणपणे पाच ते सात मिनिट हे बांगडे शिजण्यासाठी ठेवू. बांगड्याचं कटलेट ही गोव्याची ऑथेंटिक रेसिपी आहे. गोव्याला गेल्यानंतर ही डिश तुम्ही हमखास खात असाल, पण ही बनवायची कशी हा प्रश्न मात्र नक्की मनात येत असेल. त्याच प्रश्नावरचं उत्तर म्हणजे आजची ही रेसिपी आहे. चला आता हे बांगडे शिजण्यासाठी थोडा वेळ झाकून ठेवूया. आता पाच मिनिट होऊन गेली आहेत. आपण बघू शकतो पाण्याला छान उकळी आली आहे आणि हे बांगडेही शिजले आहेत. बांगड्यावरची अशा प्रकारे स्किन निघायला लागली, ह्याचा अर्थ हे बांगडे शिजले आहेत. आता गॅस बंद करू आणि हे बांगडे थंड झाल्यावर त्याची स्किन काढून घेऊ. अशा प्रकारे काटा चमच्याच्या सहाय्याने ही स्किन काढून घ्यायची आहे. बांगडा छान शिजलेला असला की अशा प्रकारे ही पटापट स्किन निघते. हे अशा प्रकारे काढून झालं की आपण नंतर काटे काढून ह्यातलं मांस बाजूला करणार आहोत. तसंच बांगड्यामध्ये हा ब्राउनिश किंवा हा काळपट दिसणारा जो पोर्शन आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बांगड्यामध्ये दिसणारा जो पांढरा मांसल भाग असतो तोच आपण वापरणार आहोत. आपण बघू शकतो अशा प्रकारे बांगड्यातले काटे काढल्यानंतर एवढं मांस आपल्याला मिळालं आहे. अशा प्रकारे बांगड्यातला मांसल भाग आपण चमच्याच्या सहाय्याने मॅश करून घेऊया. फक्त एक महत्त्वाची टीप, अशा प्रकारे मॅश करत असताना ह्यामध्ये काटा तर शिल्लक राहिला नाही ना ह्याची खात्री करा. आपण बघू शकतो हे बांगड्याचं मांस अगदी छान मॅश झालेलं आहे. आता आपण मगाशी जे मिरची, आलं, लसूण ह्याचं वाटण बनवलं होतं ते ह्यामध्ये ॲड करूया. त्यानंतर ह्यामध्ये ॲड करणार आहोत अर्ध अंड.
आता ॲड करूया एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा. मगाशी आपण बांगड्यालाही मीठ लावलं होतं, त्यामुळे आता ॲड करूया अर्धा टीस्पून मीठ. आता ॲड करू अर्धा टीस्पून व्हिनेगर. ह्यानंतर आपण ह्यामध्ये ब्रेड क्रम्स ॲड करणार आहोत. त्यासाठी दोन स्लाइस ब्रेड मिक्सरला वाटून घेतले आहेत. हे ब्रेड क्रम्स ॲड केल्यानंतर आपण हाताच्या सहाय्याने हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे छान मिक्स करून झालं की त्याचा एक गोळा बनवायचा आहे. आता याचे कटलेट बनवूया. त्यासाठी साधारणपणे एवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने असा चपटा आकार करून घेऊ. तुम्ही बघू शकता मस्त असं बांगड्याचं कटलेट फ्राय करण्यासाठी रेडी झालं आहे. आता पटापट बाकीचेही कटलेट बनवून घेऊ. जर ह्या आकाराचे बनवले तर साधारणपणे दोन बांगड्याचे नऊ कटलेट बनवता येतात. आता हे सगळे कटलेट फ्राय करण्यासाठी रेडी झाले आहेत. हे कटलेट बारीक रव्यामध्ये डीप करूया आणि नंतर शॅलो फ्राय करायचे आहे. जसं मगाशी म्हटलं तसं आता एक एक करून हे कटलेट रव्यामध्ये डीप करून घेऊया. हे सर्व कटलेट आता शॅलो फ्राय करून घेऊ. कढईमध्ये तेल चांगलं तापलं आहे. आता त्यामध्ये एक एक करून कटलेट सोडू. अशा प्रकारे बनवलेले हे बांगड्याचे कटलेट फ्राय करण्याअगोदर जर तुम्ही फ्रीझरमध्ये स्टोअर केलेत तर चार ते पाच दिवस याला काहीही होत नाही. जेव्हा इच्छा होईल तेव्हा असे हे फ्राय करून तुम्ही गरम गरम खाऊ शकता. हे बांगड्याचे कटलेट गरम गरम खाल्लेत तर उत्तमच, पण समजा गार झाल्यावर खाल्लेत तरीही त्याची चव टिकून राहते. खरं सांगा, ही रेसिपी बघताना तुम्ही औंढे गिळताय की नाही? पोटात कावळे ओरडायला लागलेत की नाही? अहो मग बघताय काय, तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा. आपण बघू शकतो एका बाजूने तर हे भाजले आहेत. आता याची दुसरी बाजूही भाजून घेऊ. अशा प्रकारे या बांगड्याच्या कटलेटला रव्याचं कोटिंग करून मग फ्राय केल्यामुळे हे छान क्रिस्पी होतात. शिवाय आपण ह्यामध्ये वापरलेलं हिरवं वाटण, व्हिनेगर यामुळे बांगड्याला येणारा हिंबूस वासही निघून जातो. हे संपूर्ण भाजण्यासाठी आपण दोन्ही बाजूने दोन वेळा परतून घेणार आहोत. आपले बांगड्याचे कटलेट फ्राय होऊन मस्त रेडी झाले आहेत. आता या स्टेजला गॅस बंद करूया. मस्त असे बांगड्याचे कटलेट फ्राय होऊन रेडी झाले आहेत. चला तर मग किती क्रिस्पी झाले ते तरी बघू. वाव, कटलेट तर मस्त क्रिस्पी झालेत. ही बांगड्याच्या कटलेटची रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. एक कटलेट तोडून बघूया नक्की झालंय तरी कसं. आपण बघू शकतो बाहेरून क्रिस्पी आणि आतून मस्त सॉफ्ट झालं आहे. हे तुम्ही सॉससोबत खा किंवा चटणीसोबत खा, अगदी नुसतंही खाल्लं तरी ह्याची टेस्ट खूप मस्त लागते. अशा नवीन नवीन आणि छान झटपट बनणाऱ्या रेसिपी आम्ही तुमच्यासाठी आणणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही Purvja's Recipesला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.
व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.